आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मराठा योद्धा जरंगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं,
लाख मराठा, लाख मराठा. नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
बोलणार कोणी भाऊ? बोलणार कोणी? भाऊ बोलणार डॉक्टर साहब
बोलणार कोणी?
नहीं तुम इधर से. हाँ बोलो साहब. हाँ जोर से बोलो.
सर्व बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. काल मनोजदादा जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी बैठक बोलवली होती. त्या बैठकीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांनी तातडीचा निर्णय घेऊन मुंबईला रवाना झाले होते. मुंबईला रवाना झाल्याच्या नंतर मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे सर्व समाज हा मुंबईला जाण्यासाठी निघाला होता. जाता पायी जात असताना रात्रीचा उशीर झाल्यामुळं भांबेरी या ठिकाणी रात्री मुक्काम झाला. मुक्काम झाल्याच्या नंतर जो काय समाज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे निघाला होता, तर हा समाज बैठकीला आलेला समाज होता आणि त्या जशाचा तसा मनोजदादा निघाल्यामुळे समाज त्यांच्या पाठीमागे निघाला होता. मग मनोजदादांनी आव्हान केलं की आपल्याला मुंबईला जायचं आहे, तर आज सकाळी मनोजदादा बारा वाजता भांबेरी या गावाहून मुंबईला निघणार होते. जो समाज बांधव बैठकीला आले होते ते गावाकडे परत त्यांच्या बॅग, कपडे लत्ते आणण्यासाठी गावाकडे गेले होते. आज सकाळी बारा वाजता आम्ही सर्व भांबेरी या गावामध्ये जमा होऊन मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत मुंबईला रवाना होणार होतो. ज्या ज्यासाठी आम्हाला फडणवीस साहेबांनी बोलवलं होतं. फडणवीसांनी सांगितलं होतं की मुंबईमध्ये तुमचं स्वागत आहे आणि त्यांचं स्वागत, त्यांचा पाहुणचार कशा पद्धतीनं करतात त्या पाहुणचाराचा पाहुणचार घेण्यासाठी, त्यांचा समाचार घेण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील हे आज मुंबईला निघणार होते. परंतु फडणवीस फडणवीसांनी पुन्हा रडीचा डाव करून सकाळी पावणे तीन वाजता जे आम्ही मुंबईला जरांगेदादासोबत जाणार होतो, तर त्यामध्ये डॉक्टर रमेश तारक असतील, शैलेंद्र पवार असतील, त्यानंतर बाळासाहेब नरोडे असतील, श्रीराम भाऊ कुरणकर असतील व मी स्वतः बाळासाहेब इंगळे, आम्हाला सकाळी सकाळी पावणे तीन वाजता पोलिसांनी आपल्याला डी वाय एस पी साहेबाला भेटायला जायचंय आणि जरांगे पाटलांना भेटायला जायचंय एक हे कारण सांगून आम्हाला आमच्या घरून उचललं व त्या ठिकाणाहून घरून पहिला प्रथमतः फुलंब्रीला आणलं, फुलंब्रीहून कन्नडला नेलं, कन्नड कन्नडहून कर मनमाडला ने करमाडला नेलं आणि करमाडहून आम्हाला सिल्लोड या ठिकाणी आणलं. या ठिकाणी आणल्याच्या नंतर पोलीस प्रशासनाकडून आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास वगैरे काही झालेला नाही आहे. त्यांनी व्यवस्थित आमच्या एका ठिकाणी बसून ठेवलं. सहा वाजून पंधरा मिनिटाने आम्हाला सिल्लोड पोलिसांनी या ठिकाणी सिल्लोडचे समाज बांधव, भोकरदनचे समाज बांधव, बदलापूरचे समाज बांधव, जालन्याचे समाज बांधव, अंबडचे आणि घनसावंगी आणि जाफराबाद या ठिकाणचे सर्व समाज बांधव या ठिकाणी जमा झाले होते. या सगळ्या समाज बांधवांनी जमा होऊन पोलिसांशी व्यवस्थित चर्चा करून आम्हाला पोलिसांनी सहा वाजून पंधरा मिनिटांनी सोडलेला आहे. तुर्तास आम्ही आमचे मोबाईल हे पोलीस प्रशासनाकडे जमा असल्यामुळं एक पंधरा मिनिटामध्ये ते आम्हाला मोबाईल आमचे देणार आहेत आणि ते मोबाईल दिल्याच्या नंतर आम्ही सिल्लोड या ठिकाणाहून मनोजदादाच्या भेटीला किंवा आमच्या आमच्या गावाकडे जाणार आहोत. अशा पद्धतीनं बोलून मी थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
थांबा भाऊ, भाऊ थांबा.
मोबाईल राहिले ते.